खरा तो एकची धर्म.
कुठं इथं होल आहे,
इथंच मोडलं हो ना.
मोडलंय.
दवाखान्यात उपचार करायला दाखल करा.
हम्म.
माझी परिस्थिती फार बिकट आहे आत्ता.
हम्म.
प्लीज विनंती करतो तुम्हाला, तेवढं मला लवकर पोच करा.
हम्म. मित्रांनो, हे हे बेघरची अवस्था आहे. आज नातेवाईक आहेत पण नातेवाईक सांभाळत नाही, नातेवाईक बघत सुद्धा नाहीत आणि अशा पद्धतीनं ते आता यांना मी ॲम्ब्युलन्सला फोन केलेला आहे. आता ह्याला ॲडमिट तर करून घेतो. ठीक आहे, धन्यवाद.
जे दीन पद दलित तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म. सदा जे आर्त अति विकळ, सदा जे आर्त अति विकळ, जयांना गांजिती सकळ, तया जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म. कुणा.